नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. पश्चात्ताप. राजाराम नावाचा एक धोबी होता. त्याच्याकडे एक कुत्रा आणि एक गाढव होते. गाढव रोज कपड्याचे ओझे उचलत असायचा. तो दिवसभर कष्टाची कामे करायचा आणि कुत्रा घराचे रक्षण करत असे. हळूहळू कुत्रा म्हातारा झाला. त्यामुळे धोबी त्याची काळजी घेत नसे. त्याला पोटापुरते खायलाही देत नसे. तो आता म्हातारा झाल्यामुळे तो घराच्या देखरेखीमध्ये कमजोर झाला होता. राजाराम खूप स्वार्थी होता. एका रात्री घरात एक चोर घुसला. धोबी गाढ झोपी गेला होता. गाढवाच्या जवळच कुत्रा झोपला होता. कुत्रा आजारी होता, त्यामुळे त्याला उठून भुंकण्याची सुद्धा ताकद नव्हती. गाढवाने चोराला घरात घुसताना पाहिले. खरे तर भुंकून मालकाला जागे करण्याचे काम कुत्र्याचे होते, पण कुत्रा आजारी होता, त्यामुळे तो झोपला होता. गाढवाने कुत्र्याला जागे केले. अरे गड्या, जागा आहेस की नाही? कुत्रा म्हणाला, काय काम आहे? गाढव म्हणाले, घरात चोर घुसला आहे, तू भुंकून मालकाला जागे कर, गाढवाने सांगितले. कुत्रा म्हणाला, माझी तब्येत बरी नाही, तुला समजत नाही का? पण तू नुसती उठाठेव कशाला करतो आहेस? मी कित्येक वर्षापासून मालकाची सेवा करत आहे, पण त्या मालकाला माझी किंमत नाही. मला तो पोटापुरते खायलाही देत नाही. त्यामुळेच माझी तब्येत खराब झाली आहे. गाढवाने कुत्र्याला समजावणे चालूच ठेवले. मालकाचा दोष काढण्याची ही वेळ नाही, ही तर आपले काम करण्याची वेळ आहे. तू लवकर मालकाला जागे कर. ते माझ्याने होणार नाही. जर मालकाला माझी किंमत नाही तर मालकाची काळजी मी का करावी? कुत्र्याने स्पष्ट शब्दात सांगितले. तर मग मी मालकाला जागे करतो, असे म्हणून गाढवाने ओरडायला सुरुवात केली. गाढवाच्या ओरडण्याने धोब्याची झोप उडाली. त्याला गाढवाचा खूप राग आला. त्यामुळे त्याने काठीने गाढवाला चोपून काढले. मग राजाराम पुन्हा शांतपणे झोपी गेला. सकाळी धोबी उठला आणि पाहतो तर काय, घरात चोरी झालेली होती. धोबी डोक्यावर हात मारून घेत मोठ्या मोठ्याने रडू लागला.
त्याला आता आपल्या कुत्र्याची आठवण झाली. धोब्याला स्वतःची चूक समजली. आता त्याने कुत्र्याची नीट काळजी घेण्याचा आणि गाढवाला कधीही न मारण्याचा मनाशी निश्चय केला. तात्पर्य, स्वार्थी व्यक्तीला केव्हा ना केव्हा नुकसानाला सामोरे जावे लागते.